इथं निवेदन स्वीकारायला मला डेप्युटी सीओ पाहिजे.
आणि या आणि जावं म्हणा, आमचं काय
या आणि जावा. आणि पोचपावती पण पाहिजे.
मिटिंगला नाही त्या
दवाखान्यात.
या तुम्ही, आम्ही थांबतो ना ते.
कागदच बनवा, फाईलच तयार करा.
मी काय म्हणतो,
मेसेज.
आपण इथंच बसू.
आपण आपल्या घरात
हा अधिकारी
सुविधांचा प्रॉब्लेम आहे. त्या भागात सुविधा आहे का? त्या सुविधा पूर्ण मिळत नाही. लाईटचा प्रॉब्लेम आहे, लाईट नाही, स्ट्रीट लाईट वगैरे नाही.
त्याच मुद्द्यावर आलोय. रस्ता महत्वाचं म्हणजे आम्हाला येणं जाणं पण त्या त्या ठिकाणून पॉसिबल नाही.
महत्वाचा त्या
महिला मंडळ रात्रीचं येतं, त्यांना लाईटची सुविधा नाहीये, सुरक्षेचा प्रश्न आहे.
आणि रस्ता नसेल तर कुठलाही टॅक्स भरला जाणार नाही.
हा.
पाणीपट्टी नाही, काय मिळणार नाही, टॅक्स काय मिळणार नाही.
गोडाऊनच्या पाठीमागे मतदान नाही, टॅक्स नाही, काय नाही, सगळ्या गोष्टींना पैसे.
पदरच्या पैशांनी रस्ते घेतले, पदरच्या पैशांनी इलेक्ट्रिकचे पोल विकत घरटी पैसे गोळा करून टाकले. आणि जर हे 60 वर्ष जर काय नसेल तर राहायचं कसं तिथं शहरात?
आणि टॅक्स तर गोळा करतात प्रत्येक वेळा.
बरं, काही अधिकारी असं म्हणतात, आम्ही शांततेत जर सांगायला तर अधिकारी म्हणतात तिकडं घर का घेतलं? बरं, तुम्हाला जर आम्ही तिकडं घर घेतलेलं दिसतंय, त्याच्यावरती क्वेश्चन मार्क उभा करताय, तर तुम्ही वाढीव भाग कशाला करून घेतला?
वाढीव टॅक्स कशाला घेतात?
म्हणूनच मागणी करायला आलोय.
नियमानेच आम्ही सांगायला
मुलांना रोज यायचं असतं शाळेतनं. कसं जायचं महिलांनी सांगा बघू.
सातारा कलेक्टरने लेखी ऑर्डर दिली कराड सीईओला, त्यांना रस्ता द्या.
त्यांना
दिवसा या, दिवसा सुद्धा नीट चालून दाखवा.
तिकडे येताना धाडस पण येणार नाही तिकडे.
येणारच नाही. येणारच नाही तुम्ही.
नवीन माणूस येऊ शकतो.
डोंगर भागात विकास होतोय आणि कराडच्या जवळ.
7 वाजता आता आमची घर आहेत म्हणून आम्ही राहतोय, नाही दुसरा माणूस भाड्याने पण आहे.
एक रिक्षावाला यायला तयार होत नाही आतमध्ये.
कुत्र्याचा अर्ज दिला तुमच्या त्या आरोग्य आरोग्य बोर्ड आहे का? कुत्र्याचा अर्ज दिलाय तो.
बरं, त्यावेळेला आम्हाला आव्हान करण्यात येत होतं की
ही सगळ्या अधिकाऱ्याची वाट.
अहो, झाला ना, म्हणजे असं आहे, काय माणसं म्हणते ते खोट करतात. आता जनरली बोलायला नको एखादा
सुविधांचा प्रॉब्लेम आहे. त्या भागात सुविधा आहे.
काय केलं ते आम्हाला सांगू नका.
ऐका, ऐका, तुमचा जो प्रस्ताव तुमचा प्रस्ताव घेणार, सीओ चर्चा करून ऐका ना.
मग ते होते ना. आमचं बोलणं करून द्या सीओनशी.
सीओशी चर्चा करून तुमचा प्रस्ताव सोळा पाठवून देऊ.
बोलणं करून द्या ना. तुम्ही असं म्हणू शकत नाही ना, मागच्यांनी काय केलं, मागच्यांनी काय केलं असं म्हणू शकत नाही साहेब. नाही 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 साहेब, जबाबदारी तुम्ही ऐका ना, जबाबदारी 60 वर्षाचं नाही सांगत मी.
ऐका ऐका सर, ऐका ऐका. मागं काय झालं?
अहो, 60 वर्षाचं नाही सांगत आहे.
60 वर्षाचं सांगत नाहीये, 5-10 वर्षाचं सांगतोय, 5-10 वर्षाचं सांगतोय.
तुम्ही आता काय म्हणला, आम्ही मागं दिले प्रस्ताव असंच केलं म्हणला.
हो, बरोबर आहे. तोंडावर सांगतोय.
ठीक आहे ना, मी तुम्हाला आता मी तुम्ही 20 लाख
60 वर्षांनी 5-10 वर्षाचं आम्ही येऊन किती निवेदन दिलेत माहित आहे ना.
आता इथनं पुढे द्या.
मग हे असं कसं?
तुम्ही काय प्रश्न तुम्ही मला काय प्रश्न विचारला?
ऐका ना, तुम्ही असं कसं
आम्ही मागं दिले, आम्हाला असंच मागे लावलं.
नाही झालंय म्हणून तर बसलो ना.
त्याचा मी काय करणार मी सांगू शकतो.
मग माझं काय म्हणणं आहे? आमचं काय म्हणणं आहे?
तुमचा प्रस्ताव मी पाठवतो ना.
ऐका ना, आम्ही सहकार्य करत आलो का नाही?
तुमचा प्रस्ताव मी
आम्ही तुमच्या शब्दाखातीर आलो का नाही?
पुन्हा शब्दाखातीर.
इथं प्रशासन आम्हाला जे सांगायचं आम्ही मान्य केलं.
तुम्हाला सांगतोय ना, तुमचं पत्र द्या.
मला पूर्ण करून द्या ना, पत्र द्या, परत ह्याच्यावर चर्चा होत नाही.
प्रस्ताव पाठवतो म्हणतोय. एक प्रत तुम्हाला पाठवतो. त्याची प्रत तुम्हाला
वाढीव भाग रेवणी कॉलनी या भागातील आपण नागरिक आलेले आहात आणि आपल्या ज्या काही समस्या आहेत आता या आपण मांडलेल्या आहेत त्याच्यामध्ये आणि आता साहेबांनी पण सांगितले ते जे काही समस्या, रस्ता, तुमचं कचऱ्याच्या समस्या, लाईटच्या समस्या, हे जे निवेदन आता मी स्वीकारतो तुमच्याकडून आणि मुख्याधिकारी साहेब आज मुंबईमध्ये आहेत, ते उद्या आल्यानंतर आपण त्यांच्यासमोर ते सादर करू.
उद्या मग आमच्या बरोबर तू शिवसाहेब का ती जबाबदारी घेताय का आमच्या तिकडची पाहणी करायला?
पाणी करायला येतो म्हटलेत ना गायकवाड साहेब?
ती जबाबदारी शिवाची बघा तुम्ही यालाच पाहिजे.
हा, उद्या 4-5 नागरिक या.
कल्पना द्या आपण, तुम्ही कशी द्या फक्त कधी येत काय म्हणजे बाकीच्या आपल्याला हा.
साहेबांशी चर्चा करा. सांगूया आपण.
तुम्ही त्यांना आपल्याला या साईडवर जायचंय बघायला.
हो, विषय बाबा.
हो, विषय कचऱ्याचा आहे का रस्त्याचा आहे?
रस्त्याचा आहे, रस्त्याचा.
साहेब म्हणले कचऱ्याचा विषय आहे.
नाही नाही, रस्त्याचा.
आता बोलताना कचऱ्याचा म्हणले.
नाही, नाही, रस्त्याचा आहे.
विकास कामच काहीच नाही.
सप्लिमेंटरी येते फक्त मुख्य जो प्रश्न आहे.
त्यांचं म्हणणं होतं म्हणून थांबलो.
रस्त्याच्या बाबतीत जे काही हे काही निवेदन आलंय त्याबाबतचा प्रस्ताव आपण नगरपालिका संबंधित विभागाशी पाठवून दिले की
तात्काळ पाठवून द्या.
तो तात्काळ द्या आणि त्याची प्रत तुम्हाला दाखवतो पण.
प्रत त्यांना देऊ ना.
हा, देऊया प्रत, त्याची प्रत द्या प्रस्ताव.
कॉलनीचे रहिवासी असून इथे नगरपालिकेमध्ये रस्त्यासाठी अर्ज देण्यासाठी आम्ही इथे सर्व रेव्हेन्यू कॉलनीतले रहिवासी जमलेले आहोत. तर आमच्या अडचणी या आहेत की रस्ता मिळावा आम्हाला. आमच्या 2-4 पिढ्या मागं गेलेल्या आहेत. आमच्याकडे पाहुणे यायचेसुद्धा बंद झालेले आहेत. गाड्या त्यांच्या चांगल्या असतात. आम्ही घरंदारं एवढी चांगली बांधलेली आहेत, गाड्या घोड्या आहेत, सगळं आहे, पण तुमच्याकडे यायला साधा रस्ता नाही असं म्हणतात आम्हाला. व्यवस्थित पाणी नाही आहे, लाईट नाही आहे, कचरा गाडी व्यवस्थित येत नाही आहे रोजच्या रोज. सणवार गणपती आता आले, मंडळ आमचं बसायचं तर रस्त्यावरचं झाडून कोणी काढलेलं नाही आहे. नगरपालिकेत गेलेलं आहे, सगळे ही कॉलनी गेलेली आहे, पण सुविधा काहीसुद्धा आम्हाला नाही आहे. संध्याकाळचं 6 नंतर लेडीज ही बाहेर पडू शकतच नाही.
नंतर 10 वाजता तर मग काय विचारूच नका, पावसाळ्यातलं तर काय विचारूच नका. आमची 4 मुलं शिक्षण घेतलेली आहेत, पण त्या 4 मुलांची शिक्षण कशी कशी झालेली आहेत, त्यांना आम्ही कसं हे केलेलं आहोत. एखादी लेडीज डिलेवरीवाली असते, काय असतं, रात्री वेळीचं दवाखान्यात न्यावं लागतं, वृद्ध माणूस असतात, आजारी माणसं असतात, त्यांचे सगळे प्रॉब्लेम माहितीच आहेत. कसे त्यातनं आम्ही आता वर निघालेलो आहोत. फक्त आता आमचं एवढं म्हणणं आहे की आम्हाला एक अप्रोच रोड कॉलनीला जोडणारा असावा, पाणी वगैरे व्यवस्थित यावं, लाईट असावी व्यवस्थित, बस एवढंच म्हणणं आहे.
मी रेव्हेन्यू कॉलनीची रहिवासी आहे आणि आज आम्हाला कॉलनीतून जो अप्रोच रस्ता मिळावा यासाठी आम्ही नगरपालिकेकडं मागणी अर्ज केलेला आहे. तर या अर्जाचा लवकर विचार होऊन आम्हाला कॉलनीला न्याय मिळावा व रस्त्याची सोय लवकरात लवकर व्हावी.